बेळगाव आमच्या हक्काचे.
सुरुवात केलेली आहे, ती अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि आम्ही आता किती दिवस लढणार? लढा आम्ही आता लढून लढून सहकार्य केलेलं आहे आणि येळ्ळूर महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो. आमच्या मराठी युवकांना कागदपत्र किंवा काहीही मराठीमध्ये मिळत नाही आणि माणसाची गळचेपी झालेली आहे. त्याच्यासाठी आम्ही हा लढा शुभम शेळकेच्या वतीनं चालू केलेला आहे. त्या लढ्याला येळ्ळूर महाराष्ट्र एकीकरण समिती, युवा समिती यांच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा देऊ शकतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
मराठी भाषेला एक सन्मान मिळावा या उद्देशानं आतापर्यंत अनेक प्रयत्न झाले, परंतु महाराष्ट्र सरकारनं या लढ्याकडे ज्या दृष्टिकोनातून पाहायला पाहिजे होतं त्यांनी आतापर्यंत पाहिलेलं नाही. त्याची जाग आणून देण्यासाठी ज्या हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी या पवित्र भूमीत केली, त्या त्यांच्या राजधानीतूनच या सन्मान यात्रेची सुरुवात बेळगाव सीमा भागाचे एक तरुण अध्यक्ष शुभम शेळके यांच्या नेतृत्वाखाली आज याची सुरुवात होत आहे. गावागावामध्ये ही सन्मान यात्रा पोहोचवली पाहिजे याची पवित्र सुरुवात या पवित्र भूमीतून व्हावी या उद्देशाने आजचा दिवस निवडलेला आहे. तेव्हा या ठिकाणी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्या घटनेमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचे हक्क आणि कर्तव्य समजली पाहिजेत म्हणून जो घटना दिन लिहिला त्या दिनाचं औचित्य साधून आज शुभम शेळकेंनी हा पुढाकार घेतलेला आहे. तेव्हा या युवा नेत्याच्या पाठीशी आम्ही खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं तर त्यांना पाठिंबा दिलेला आहेच, तरी सुद्धा कारवारपासून बिदर, भालकीसह निप्पाणी, बेळगाव या सर्व सीमा भागातील सर्व जनतेचा त्यांना पाठिंबा मिळवून देण्यासाठी तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहात. तेव्हा प्रत्येक सीमा भागातील प्रत्येक मराठी खेड्यामध्ये शुभम शेळके जातील, त्या ठिकाणी आम्ही आमच्या परीनं त्यांना सहकार्य करण्यासाठी आम्ही इथं सिद्ध आहोत. शेळके साहेब, तुम्ही सुरुवात फार चांगली केलेली आहे. तुम्हाला अनेक अडचणी येत आहेत.
कर्नाटकातील शासन प्रत्येक दिवशी शुभम शेळकेंना कसं अडचणीत आणता येईल, तो अडचणीचा दिवस त्यांनी शोधत आहेत. तेव्हा त्यासाठी तुम्हाला कितीही अडचणी आल्या तरी तुमच्या पाठीशी खंबीरपणे खानापूर तालुक्यातील संपूर्ण जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. किंवा खानापूर तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीचा सरचिटणीस या नात्याने मी या ठिकाणी आमच्या खानापूर तालुक्याचं एक प्रतिनिधित्व म्हणून तुम्ही समजला तरी चालेल आणि यासाठी मी माझी उपस्थिती दर्शवलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरा जवळ घेतो.
हे पोलीस प्रशासन असो किंवा सरकार असो, आमच्या भाषेला महत्त्व देत नाहीत. मराठी भाषा बोललं तर केसेस घालतात अंगावर, असे अत्याचार करतात. म्हणजे ह्या भारतामध्ये लोकशाही असून सुद्धा लोकशाहीचा तिरस्कार कोण तर राज्य करत असेल ते कर्नाटक सरकार आहे. देश फक्त देश या नावावरच चालतोय. लोकशाहीची किंमत या देशामध्ये राहिलीच नाही मुळात, कारण देशामध्ये अन्याय, अत्याचार अशा सगळ्या गोष्टी तुम्ही बघत आहेत. महाराष्ट्रामध्ये तर खूप काही गोष्टी घडत आहेत आणि संविधानाची पायमल्ली तर ह्या कर्नाटक सरकारमध्ये होत आहे. तर म्हणून आम्ही मराठी सन्मान यात्रा काढतोय, कारण बेळगावपासून ते भालकीपर्यंत या 865 गावामध्ये मराठी भाषा, मराठी अस्मिता, मराठी संस्कृती आम्हाला टिकवायची आहे. त्याचं संवर्धन झालं पाहिजे. आणि मी महाराष्ट्र एकीकरण समितीचा तालुकाध्यक्ष भालकी बिदर व युवा समिती सीमाभागचा उपाध्यक्ष या नात्याने मराठी सन्मान यात्राला माझा पूर्णपणे जाहीर पाठिंबा आहे व समस्त माझे 24 ते 25 लाख मराठी भाषिक जनतेचाही पूर्ण पाठिंबा श्रीमान शुभमदादा शेळके युवा समिती सीमाभागचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वात हा मराठी सन्मान यात्रा खूप थाटामाटाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यामध्ये सुरुवात होत आहे व शिवाजी महाराजांची प्रेरणा आपण सर्वांनी घ्यावी व असा आपल्याला मराठी जनतेचा भगवा झेंडा ह्या विरोधकांच्या छाताडामध्ये रोवून आपल्याला मराठीचा भगवा झेंडा संपूर्ण हिंदुस्थानामध्ये व संपूर्ण सीमा भागामध्ये पुन्हा एकदा डौलाने फडकवायचा आहे. असा आशीर्वाद आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्याला हा विचार घेऊन श्रीमान शुभमदादा शेळके यांच्या नेतृत्वात आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे जायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद.
स्वराज्याच्या राजधानीवर या मराठी सन्मान यात्रेला पाठिंबा देण्यासाठी आणि स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेऊन इथला संघर्षाचा वारसा ह्या मातीच्या स्वरूपात घेऊन जाऊन इथं एक विजय संकल्प तिलक माथी लावून आम्ही या मराठी सन्मान यात्रेची सुरुवात पूर्ण सीमा भागामध्ये करणार आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या या चळवळीला, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला 70 वर्ष झाली. आजपर्यंत आम्हाला आमच्या मूलभूत अधिकारांसाठी भीक मागावी लागते. बहुसंख्याक असून सुद्धा अल्पसंख्याकांचे अधिकार सुद्धा आम्हाला मिळत नाहीत आणि हे कुठेतरी संपावं आणि आम्ही आमच्या स्वराज्यामध्ये म्हणजेच स्वतःच्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये स्वामील आम्हाला करून घ्यावं यासाठी 7 दशकं लढतोय. आजही आम्हाला आमचे न्याय हक्क मिळालेले नाहीत. 107 हुतात्मे या महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी झाले आणि त्यातला पहिला हुतात्मा हा बेळगावचा होता, हे खऱ्या अर्थानं अभिमानाने आम्ही आज पण सांगतोय. या हुतात्म्यांना खऱ्या अर्थानं आदरांजली देण्यासाठी आणि ज्या मराठी भाषेसाठी त्यांनी आपला जीव दिलाय त्या मराठी भाषेला अजून बुलंद करण्यासाठी मराठी भाषेचा समृद्ध वारसा जो छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला, आज या ठिकाणी येऊन या यात्रेची सुरुवात करण्यासाठी एक महत्वाचं कारण आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर राज्यभाषा कोश हा उर्दू आणि फारसी भाषेत त्या ठिकाणी चालायचा आणि ती अडचण शिवाजी महाराजांना कळाली आणि त्यांनी मराठी राज्यभाषा कोश तयार करून तो सक्तीनं त्या ठिकाणी व्यवहारात आणला आणि तो समृद्ध वारसा आज तागायत मराठी भाषेचा टिकून ठेवलेला आहे. तो समृद्ध वारसा आणि आपली मराठी भाषा सीमा भागात पुसली जात असताना आपली भाषा बळकट करण्यासाठी आणि मराठी भाषा कुठेही मराठी भाषेला दुय्यम दर्जा मिळू नये, मराठी भाषेला जोपर्यंत आमच्या प्रश्नाचा निकाल लागत नाही तोपर्यंत सन्मानानं वागणूक मिळावी, मराठी भाषा सर्वत्र वापरली जावी यासाठी पूर्ण सीमा भागामध्ये मराठी सन्मान यात्रा काढायचा संकल्प आम्ही केला आणि त्यासाठी 26 जानेवारी हा दिवस मुद्दामून निवडला. कारण आपलं संविधान हे 1950, 26 जानेवारी 1950ला जरी अंमलात आणलेलं असलं तरी त्याच्या मागचा इतिहास, कारण त्या 26 जानेवारी हा दिवसच का निवडला त्याला एक विशेष महत्व आहे. डिसेंबर महिन्याच्या 1929च्या डिसेंबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी लाहोरमध्ये एक अधिवेशन भरलं होतं. त्या अधिवेशनामध्ये पुढच्या महिन्याच्या चौथ्या रविवारपर्यंत आम्ही ह्या देशात पूर्ण स्वातंत्र्य मिळवून घेऊ अशा पद्धतीचं विधान त्या ठिकाणी त्यावेळेला नेहरूंनी केलेलं. आणि तो पुढच्या महिन्यातला चौथा रविवार होता 26 जानेवारी 1930. 26 जानेवारी 1930 रोजी पूर्ण देशभरामध्ये पहिल्यांदा तिरंगा झेंडा फडकवला गेलेला. आणि जोपर्यंत आपल्याला प्रत्यक्ष स्वातंत्र्य म्हणजे 15 ऑगस्ट 1947ला आपल्याला प्रत्यक्ष स्वातंत्र्य मिळालं, तो मिळेपर्यंत 26 जानेवारी 1930 पासून हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून त्यावेळेला भारत देशामध्ये साजरा करत होते. त्यामुळं आपलं संविधान आधीच तयार होऊन सुद्धा 26 जानेवारी 1950ला अंमलात आणलं गेलं, कारण तो दिवस आम्ही ह्या आधीच स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत होतो. आणि त्यासाठी 26 जानेवारी या दिवसाचं खऱ्या अर्थाने विशेष महत्व आहे. या दिवसाचं महत्व ओळखून आम्ही हा दिवस आज निवडलेला आहे. आम्हाला आमचे मूलभूत अधिकार, आम्हाला आमचं स्वातंत्र्य मिळावं आणि आम्ही परत एकदा ताट मानेनं आणि मोकळ्या श्वासानं आम्हाला जगता यावं यासाठी बेळगावातला आजही 40 लाख मराठी माणूस संघर्ष करतोय. प्रत्येक वेळेला आमचा काळा दिन असो किंवा हुतात्मा दिन असो, ज्या हुतात्म्यांनी, शेकडो हुतात्म्यांनी या महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी जीव दिला, त्या हुतात्म्यांना जितक्या गांभीर्यानं महाराष्ट्रामध्ये अभिवादन होत नाही तितक्या गांभीर्यानं तो दिवस आम्ही सीमाभागात पाळत असतोय. शेकडो युवक, हजारो युवक त्या ठिकाणी या काळ्या दिनाच्या फेरीमध्ये, जो दिवस कर्नाटकाची निर्मिती म्हणजे भाषावार प्रांतरचना ज्या दिवशी झाली आणि बेळगावसह सीमाभाग हा महाराष्ट्रापासून वेगळा केल्याची बातमी आली, तेव्हापासून आतापर्यंत आम्ही हा दिवस निषेध दिवस म्हणून पाळतोय. आणि या सगळ्यासाठी महाराष्ट्राचा खऱ्या अर्थानं भक्कम पाठिंबा पाहिजे. हा लढा फक्त बेळगावचा नाही आहे, तर हा पूर्ण महाराष्ट्राचा लढा आहे. पण लढतंय मात्र फक्त बेळगाव आणि सीमाभागातला मराठी माणूस. त्यामुळं महाराष्ट्रातल्या लोकांनी आणि महाराष्ट्रातल्या राजकारण्यांनी याचं गांभीर्य ओळखावं आणि लवकरात लवकर हा लढा संपवण्यासाठी जोर देऊन कुठेतरी लढा द्यावा आणि आम्हाला मराठी भाषिकांना, 25 लाख मराठी भाषिकांना न्याय द्यावा एवढीच आम्ही अपेक्षा इथं व्यक्त करतोय. आम्ही समाधीस्थळाचं दर्शन घेऊन इथला या शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमधली माती घेऊन जाऊन या सीमाभागामध्ये ही मराठी सन्मान यात्रा, हा संघर्षाचा वारसा त्या ठिकाणी जपण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. इथं आमच्यासोबत आज जवळजवळ 250 ते 300 कार्यकर्ते बेळगावातून आलेले आहेत. ज्येष्ठ आमचे नेते सुद्धा आलेले आहेत. लहान मुलांचा सुद्धा, आमच्या चौथ्या पिढीचा सुद्धा सहभाग या ठिकाणी या रायगडाच्या मराठी सन्मान यात्रेच्या सुरुवातीला आम्हाला लाभलेला आहे. भजनी मंडळ आणि हलगी पथक इथं एक भक्तिमय वातावरण निर्माण करण्यासाठी आमच्यासोबत आलेले आहे. सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि बेळगावात गेल्यानंतर मराठी भाषेला सन्मानानं, ताटमानेनं जगता यावं, मराठी भाषा प्रत्येकानं जगावी यासाठी प्रयत्न करूया, मराठी भाषेला समृद्ध करूया आणि हे ब्रीद खऱ्या अर्थानं प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे.
आम्ही जर लढलो नाही, आम्हाला 150 वर्षानंतर या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि आम्ही 70 वर्ष आजही लढतो. आम्ही निम्मा सुद्धा टप्पा गाठलेला नाही, त्यामुळे कोणी चिंता करू नये. मराठी माणसाला किंवा महाराष्ट्राला संघर्षाशिवाय आजपर्यंत काही मिळालेलं नाही. त्यामुळे मी जाता जाता आमचं ब्रीद पुकारतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. लढा, नाहीतर गुलामीची सवय होईल, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.